सीबीडी येथील महावितरण कार्यालयातील विद्युत पुरवठा प्रक्रियेत फ्लॅश ओव्हर झाल्याने आज सकाळी अकरा वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सीबीडी विभागातील सेक्टर एक ते सेक्टर नऊ पर्यंतचा विद्युत पुरवठा पूर्णतः खंडित झाला होता, ज्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. अचानक झालेल्या या खंडित पुरवठ्यामुळे स्थानिक रुग्णालयातील रुग्णांना तसेच रहिवाशी असणाऱ्या ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांना शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागला. तर विभागातील रुग्णालयांमधील उपचार, व्हेंटिलेटर आणि अन्य वैद्यकीय उपकरणांवर परिणाम झाल्याने गंभीर परिस्थिती निर्माण झाली. तसेच उष्णतेमुळे घरांमध्ये राहणे कठीण झाले व नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली होती. दरम्यान या विद्युत खंडित घटनेचे खरे कारण लपवण्यासाठी सत्ताधारी पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांकडून चुकीची माहिती पसरवली जात असल्याचा आरोप काही नागरिकांनी केला. सत्ताधारी पक्ष आपल्या सरकारची अब्रू वाचवण्यासाठी खोटी माहिती देऊन जनतेची दिशाभूल करत असल्याचा दावा करण्यात येत आहे. तर यापुढे अशी परिस्थिती उद्भवल्यास जोपर्यंत पुरवठा पूर्ववत होत नाही तोपर्यंत महावितरणकडून वैकल्पिक व्यवस्था उपलब्ध केली जावी अशी मागणी होत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, C B D, Navi Mumbai.